शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट हे झाडामध्ये काय काम करते तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. जर तुमच्या पण पिकामध्ये फूल गळत असतील, फुलधारणा होत नसेल, फळ गळणे दिसत असेल तर झाडाला कॅल्शियम नायट्रेटची गरज आहे. कॅल्शियम नायट्रेट हे झाडामध्ये झाडाच्या कोशिका वाढवणे व मजबूत करण्यास काम करत असते. फळे, फुले, कळी गळणे हे कमी करते. फळाचा कडकपणा वाढवते. फळाची गुणवत्ता वाढवण्यास हे मदत करत असते. झाडाची हिरवळपण वाढवण्यास हे मदत करते. पाने रुंद व चमकदार होतात. झाडाची सुरुवातीची वाढ ही जलद गतीने होते. नायट्रोजन हे नायट्रेट स्वरूपात असल्यामुळे झाडाला हे खत लवकर उपलब्ध होते. कॅल्शियम नायट्रेट हे खत कोणत्या खतांसोबत पाण्यात मिसळणे टाळावे? तर डी ए पी असेल, सुपरफॉस्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, पोटॅशियम सल्फेट याच्यासोबत हे पाण्यात मिसळणे टाळावे. हे खत मिश्र केल्यास आपली ड्रीप लाईन ब्लॉक होऊ शकते. व मित्रांनो, याचा उपयोग कोणकोणत्या पिकांमध्ये जास्त प्रमाणात केला जातो? टमॅटो असेल, मिरची, द्राक्ष, डाळिंब, काकडी, भाजीपाला पिके यामध्ये याचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. याचे प्रमाण फवारणीसाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे व ड्रीपद्वारे आपल्याला एकरी पाच ते दहा किलो याचा उपयोग करायचा आहे. अशीच माहिती आवडली असतात व अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.